ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Ambernath नगरपालिका मुख्याधिकारी तथा प्रशासक उमाकांत गायकवाड यांच्या आदेशानुसार अतिक्रमण विरोधी विभागाचे प्रमुख नरेंद्र संखे आणि राजेंद्र गावित यांच्या अतिक्रमण पथकाने बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी शहरातील शेकडो अतिक्रमणावर धडक कारवाई केली. अंबरनाथ पूर्वेकडील बी केबिन रोड, कोसगाव, चिंचपाडा येथील अनेक अतिक्रमणावर यापूर्वी कारवाई करण्यात आली होती. मात्र आज कल्याण बदलापूर रोडवरील मटका चौक ते फॉरेस्ट नाकापर्यंतचे अतिक्रमण व अनधिकृत हातगाड्या यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात आली. अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि जेसीबी मशीनच्या सहाय्याने ही कार्यवाही करण्यात आली. यावेळी अतिक्रमण विभागाव्यतिरिक्त बांधकाम विभाग, विद्युत विभाग, वाहन विभाग, सुरक्षा विभाग तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारीही सहभागी होते. सदर कार्यवाही दरम्यान अनेक लोकांनी विरोध करत बाचाबाची केली. अतिक्रमण विभागाचे अधिकारी नरेंद्र संखे यांनी लोकांना आवाहन केले आहे की हे शहर आपले आहे, हे स्वच्छ आणि सुरक्षित राहण्यासाठी आम्ही कारवाई करतो, म्हणून पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व नागरिकांनीही यासाठी आम्हाला सहकार्य करावे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
गेल्या एक महिन्यापासून माननीय मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड साहेबांनी आमचा आढावा घेतला. त्या आढावानुसार शहरामध्ये अतिक्रमण आणि फुटपाथवरील हातगाड्या अशावरती कारवाई करण्याचे आदेश आम्हाला दिलेले आहेत आणि त्या आदेशानुसार आज शहरामध्ये फायर ब्रिगेडपासून तो कुसगाव हा संपूर्ण रस्ता आम्ही फेरीवाला मुक्त केलेला आहे. दुसरा एक रस्ता बी केबिन रोड, जो गुलाब करंदरे साहेबांच्या ऑफिसपासून ते तुमचा मोरोली पाड्यापासून हा संपूर्ण रस्ता हा फेरीमुक्त केला आहे. एकही तुम्हाला हातगाडी दिसणार नाही. आणि आज माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या आदेशाने फॉ आपलं मटका चौक ते फॉरेस्ट नाक्यापर्यंत जे रस्त्यामध्ये असलेले जे अतिक्रमण आहेत आणि टपऱ्या होत्या आणि अनधिकृत बांधकाम जे होते ते आज पोलीस बंदोबस्त घेऊन पूर्णपणे निष्कासित केलेले आहेत. आणि ही कारवाई अशी नेहमी चालू राहणार. जो फुटपाथवरती किंवा रस्त्यावरती जर बसलंच तर माननीय मुख्याधिकाऱ्याच्या आदेशाने त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जाईल. शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण असतं, अनधिकृत गाड्या असतात, लोक विरोध करतायत, हातापाई करतायत, मारण्याचा प्रयत्न करतायत. मी शहराच्या नागरिकांना एक सूच सूचित करीन की शहर हे आपलं आहे आणि शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे. आज कारवाई करताना बऱ्याच ठिकाणी वादावाद आणि हातापाची करण्याचा प्रकार झाला, हा योग्य नाही. तर शहराने शहरातील लोकांनी आणि नगरसेवक, माजी नगरसेवकाने आणि बाकीच्या लोकांनी सहकार्य करावं, जेणेकरून हे शहर आपलं आहे आणि रस्ता साफ होईल. जेव्हा प्रशासन, जेव्हा मुख्याधिकारी आणि जेव्हा मी आम्ही जेव्हा कारवाई करतो तेव्हा जर आम्हाला प- प- स- प- पब्लिकने सहकार्य केलं तर फार योग्य होईल. या अ, याच्यामध्ये आमचा अतिक्रमण विभाग होतं, बांधकाम विभागाचे होते, मिळकत डिपार्टमेंटचे विभागाचे माणसं होते, बरेचसे अधिकारी लोकसुद्धा या कार्यात होते आणि ही अशी कारवाई नियमित चालू आहे. अंदाजे कमीत कमी दीडशे टपऱ्या आणि शंभर अ, अनधिकृत बांधकाम जे फुटपाथमध्ये केले होते ते कारवाई करण्यात आले आणि जे सी बी सहाय्याने जाग्यात तोडण्यात आलेलं आहे आणि पुन्हाही असं कोणी रस्त्यामध्ये किंवा फेरी केलं तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.